जास्त स्पीडने चालवली आणि हिमाचलमध्ये पोचलो आम्ही. I am joking, we are not in Himachal, we are in Ahilyanagar. हे काय आहे धुकं धुरकं. आम्ही अहिल्यानगर महानगरामध्ये आमची ताजमहल. आम्ही अहिल्यानगर महानगरामध्ये आमचं स्वागत झालेलं आहे. हा हा खूप मशक्कत आणि कष्टमय प्रवासाने आम्ही अहिल्यानगरमध्ये पोचलो. इथून सोलापूर, Aurangabad, ओके, इथून एकशे पंधरा किलोमीटर Aurangabad आहे. क्या बात आहे. अजून एकशे पंधरा किलोमीटर आपल्याला जायचं आहे आहे अहिल्यानगरला.
Continue on National Highway.
आणि मला आता थोडंसं छान वाटतंय. रस्ते पण छान आहेत, मोकळे आहेत आणि विजिबिलिटी पण ओके आहे. ओके, हा आनंद किती वेळ टिकतोय बघू आता. हा पुढे गेल्यावरती परत आनंदाच्या विरजण पडतंय का पाणी पडतंय. सोलापूर उजवीकडे आणि Aurangabad असेल तर सरळ जायचं आहे. ओके, अजून यांनी Aurangabad चं नाव बदललेलं नाही आहे. It's okay. वर खूपच मोठा होता आणि ॲम्बियन्स पण याचा छान होता. बरं वाटलं बाबा, एवढं तरी एक समाधान भेटलं प्रवास करून. तो आम्ही आलोय पेट्रोल भरायला. मगासपासून सी एन जी भरत होतो आणि हा पेट्रोल पंप कुठला आहे तुम्हाला बघूनच कळलं असेल. हा आहे आपला जिओचा. जिओचं पेट्रोल खरंच छान असतं, का कसं मला नाही माहिती. आम्ही फक्त हजारचं लोड केलं इथे, का ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो. थोडं थोडं पेट्रोल आम्ही का भरतोय तुम्हाला माहिती आहे का? आता इथून पुढे आहे ना छत्रपती sambhajinagar, Aurangabad पन्नास किलोमीटर आहे आणि देवगड तीर्थक्षेत्र पाच किलोमीटर आहे. दत्ताचं क्षेत्र आहे. जायची इच्छा माझी खूप आहे, पण सुकेणकर साहेब नाही का आता Aurangabad ला वाट बघतात आमची, ते आमच्या आधी येऊन थांबलेत. आता ड्रायव्हिंग बदलतो, लकी बाबाला उठवतो. सो आपले तुषार सर काय अजूनही जागे आहेत.
आता आम्ही चुकवणार.
आता आम्ही पण झोपायच्या मूडमध्ये जाणार. लकी बाबा उठा.
ओटी ओटी लकी.
हा चलो, थोडीशी चहा पितो, फ्रेश होतो आणि पुढे जातो. छान पावसात आम्ही आस्वाद घेतोय चहाचा, ते पण सेंद्रिय गुळाचा चहा. दत्तांच्या पावन क्षेत्रामध्ये आम्ही चहा घेतला, चहाचा आस्वाद घेतला, पावसातला चहा. पुढे निघतोय आता लवकर. मागे गेलं, आता आपण छत्रपती sambhajinagar सिटीमध्ये एंट्री केली.
सिटी तिकडे राहिली बाबा, सिटी तिकडे राहिली.
हम्म आपण छत्रपती sambhajinagar च्या रेल्वे स्टेशनच्या जवळ आलोय आणि हे सुकणकर साहेब आपल्याला भेटले. चलो सुकणकर साहेब, मॉर्निंग तुमच्यापासून झाली. चला पहिलं सी एन जी पंप गाठू, सुरुवात करू. सुकणकर साहेब बसा. सामान ठेवलं का?
हा ठेवलं ठेवलं.
मनमाड जंक्शन आहे का? एरिया तरी इकडचं छान वाटतोय. ताजमहल.
एक ते पानचक्की म्हणून आहे, ते आहे दौलताबादचा किल्ला आहे.
दौलताबाद आहे बघण्यासारखं. येस, हा चौक आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. ह्या चौकात आम्ही इतक्या वेळा फिरलोय ना, बऱ्याच वेळा. बापरे.
गोल गोल राणी इथं इथं पाणी ना.
हो ना.
महिंद्रा.
ओके, हेच कोटकचं ऑफिस आहे, ज्या ऑफिसला आम्ही काही कालावधीपूर्वी आलो होतो.
हा, डाव्या साईड, डावी साईडला आहे.
येस,
इथे हा तो फोटो आहे तो.
हां हां हां, येस.
कस
लकी बाबा फुल मोडमध्ये.
ओ आपल्या अशा गाडी आपल्या गाडीला असं हॉर्न लावून घ्या ना, पिप्पर पिप्पर पिप्पर.
तसं लावायचं का? चालेल, तुम्ही उल्हासनगरवरून घेऊन ठेवा, आपण लावायची व्यवस्था करू.
पिप्पर पिप्पर हायवेला चालली का आपली गाडी? अशी आपली गाडी तर एवढाच फास्ट चालणार ना मग आपण.
आलो ना, रेंज लगेच ब्लॉक झाली
आमची आहे.
का? बॅटरी लो असल्यामुळे रेंज गेली.
नाही ना, आमची तर आहे बाबा.
छान छान, सुटसुटीत रोड आहेत, मजा आली बरं का इथे.
रात्री सारखे हे जर रात्री असते तर आपण एक तास आधी पोहोचलो असतो हा.
रात्रीसारखं. बापरे बापरे बापरे, एक तास दीड तास आधी येऊन वाट बघत बसलो असतो आपण सुकणकर साहेबांची. गाड्यांचा बाजार आहे. ही घाटी हरीश शिक्षकांचं हे काय ते कार्यस्थान. बापरे, केवढं मोठं आहे. पंपावरती पोचलो, लाईनीत गाडी लावतो, मार्गी लावूया. सकाळी सकाळी तयारी बंद आहे याच्या अपेक्षेवरती आम्ही एवढे किलोमीटर आलो होतो, पण भाऊ बंद आहेत. चलो पुढे जाऊया. रोड तरी चांगले आहेत, त्याने काय टेन्शन येत नाही.
आता पुढे कुठे आहे सर?
पुढे आहे.
In five hundred meters, make a U-turn at
आता आलो. सी एन जी इथे सुद्धा आउट ऑफ the stock आहे. आमचं ऑटोमेशन ऑन केलंय, पण हे आपलं ॲडाच नाहीये, हे फक्त क्रूज आहे. पाय सोडायला लावतं, आत नाही. जामखेड. वाव, याला म्हणतात माहोल प्रॉपर वाला.